मात्र महायुतीमध्ये अं, जी काय आहे तुमची राष्ट्र राष्ट्रवादी अजित पवार पक्षासोबत युती झालेली आहे. मात्र आता नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार संजय थोरात हे उभे राहिलेले आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. तुमचा त्यांना सपोर्ट कसा असणार आहे? मंचरच्या कार्यकर्त्यांची काय भावना आहे, काय म्हणणं आहे आणि यावेळी नगराध्यक्ष कुणाला करायचं असं मंचरचे अं, भाजपचे कार्यकर्ते सांगतायत?
मुळात संजय शेठ थोरात ह्या व्यक्तींनी जे सात आठ वर्षामध्ये काम केले, स्वतःतले खिशातले पैसे घालून संघटना पक्ष मोठा केलेला आहे, त्या व्यक्तींना या ठिकाणी उमेदवारी ही जाहीर भा- भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होणे गरजेचं होतं, पण ही चुकीची आणि अभद्र युती झालेली आहे. ही युती आम्हाला मान्य नाही. भारतीय जनता पार्टीचा मी पुणे जिल्हा उपाध्यक्ष आहे. संजय शेठ थोरात यांच्या पाठीमागे आम्ही शंभर टक्के सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी उभे आहोत.
प्रतिशत भाजपा या मूलतंत्रावरती भाजप पूर्ण देशभरात निवडणूक लढवती, पण आज मंचर शहरामध्ये त्यांनी काही मोजक्या जागावरती भाजपा हा राष्ट्रवादी गटासोबत गेलेला दिसतोय. आज जर संधी होती घराघरात पक्ष पोहोचवण्याची, तर ही संधी आज पक्षाने का डावलली?
मुळात काय होते, काही पर्सनली समजा वैयक्तिक जे काही लाभार्थी आहेत ते वैयक्तिक लाभार्थी लोकांनी नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्याशी कम्युनिकेशन करून ही युती केलेली आहे. तर त्यांचा काय वैयक्तिक स्वार्थ आहे ते मला काय माहीत नाही, ते विषयावरती मला जायचं नाही. पण जो व्यक्ती स्वतः काम करतोय, सात आठ वर्षामध्ये खिशातले पैसे घालून काम करतोय, त्याला वै त्याला तिकीट त्यांना तिकीट भेटणं गरजेचं होतं, अशी आमची भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. मागणी होती, आता नाही झालं ते विषय सोडून द्या.
वर्षभर सामाजिक कार्यक्रमात अग्रेसर असणारे आपले पक्षाचे कार्यकर्ते हे एका बाजूला आणि नवे नव्याने आलेले यांना दिलेली उमेदवारी याबद्दल काय सांगाल?
ते पूर्णपणे ते चुकीचं झालेलं आहे. मुळामध्ये तुम्ही केंद्रामध्ये मोदींचं सरकार आहे, बीजेपीचं सरकार आहे, राज्यामध्ये विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस सी एम आहेत, तर ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला तळागाळामध्ये पो पोचवण्यासाठी आत्ता नगराध्यक्षपदासाठी संजय शेठ थोरात यांची जी काय आता ब सुनबाई उभे आहेत प्राचीताई थोरात यांना तिकीट जाणं गरजेचं होतं, असं आमचं वैयक्तिक भारतीय जनता पार्टीच्या लोकांची मागणी आहे.
मग आता तुम्ही पक्षासोबत आहात का पक्षाच्या
ते पक्ष आम्ही कुठे सोडलेले नाही, आम्ही पक्षासोबतच आहोत. पक्ष आम्ही भारतीय जनता पार्टी हा पक्ष कधीही सोडू शकत नाही. नरेंद्र मोदी, अटल बिहारी वाजपेयी, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रभावित होणारे आम्ही लोक आहोत. आम्ही पक्ष कुठेही सोडलेला नाहीये. भारतीय जनता पार्टीला आम्ही कुठेही डावललेली नाहीये. भारतीय जनता पार्टी आमच्या रक्तापर्यंत मरेपर्यंत भारतीय जनता पार्टी सोबत आम्ही राहणार आहोत.
महायुतीमध्ये तुम्हाला पाच सीटं देण्यात आलेल्या आहेत, ते तुमच्या कार्यकर्त्यांना सीटं देण्यात आले, काय सांगा, ते तुमचेच आहेत का?
नाही, ते कार्यकर्ते काय त्याच्यामध्ये I think माझ्या हिशोबाने काहीतरी दोन एक लोक प्रॉपर बीजेपीचे लोक असतील, बाकीचं काय तर तुम्हाला ते सांगायची आवश्यकता नाहीये. काय परचेस केले असतील ते तो त्यांचा मॅटर आहे.
म्हणजे जे काय महायुतीमध्ये पाच सीटं मिळाली ती तुमचीच अं, कार्यकर्ते होते का बंद?
नाही, बीजेपीचे काहीतरी परचेस केलेले आहेत.
दुसऱ्या पक्षात घेऊन तर त्यांना उमेदवारी दिलेली आहेत.
मग तुमचे कार्यकर्ते नव्हते, मग आता ते घेऊन दिलेत म्हणजे नक्की ते कुणाचे होते?
तर त्यांचं वैयक्तिक त्यांनी काय वरच्या लेवलला काय युत्या केलं ते त्यांचं त्यांना माहिती.
भाजपाची नैसर्गिक
मुळात भारतीय जनता पार्टीच्या जो का कार्यकर्त्याला न्याय द्यायला पाहिजे होता, मी महेश दादा लांडगेला दोन हजार आपलं जीवन कार्यालयामध्ये हेच सांगितलं, दादा सतराच्या सतरा उमेदवार आपले उभे करा, संजय शेठ थोरात यांची जी काय सुनबाई आहे त्यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी द्या, कार्यकर्त्याला न्याय द्या, त्याला काय मतदान होईल तुम्ही वैयक्तिक चेक करा, असं दादांना माझं मागणी होती. दादांची दादांना दादांना सुद्धा वैयक्तिक असं वाटत होतं का आपला नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवार द्यावा, पण मला काय माहिती आता ह्या लोकांनी काय डिसाईड केलं हे यांना माहिती. वै महेश दादा लांडगे यांची वैयक्तिक अशी इच्छा होती का नगराध्यक्षपदासाठी नगराध्यक्षपदासाठी बीजेपीकडनं उमेदवार देण्यात यावा.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होण्यासाठी काय प्रोसेस आहे? एक तर सक्रिय सभासद असण्यासाठी सभासद नोंदणी आहे, पक्षप्रवेश आहे, त्याचबरोबर का कार्यकर्ता म्हणून काम करणे इथपर्यंत ठीक आहे. मात्र जे काही पाच उमेदवार देण्यात आले त्याच्यापैकी ह्या सगळ्या ज्या अटी आहेत भारतीय जनता पार्टीच्या जे जे काय कार्यकर्ता होण्यासाठी, सक्रिय कार्यकर्ता होण्यासाठी, त्या यांनी सगळ्यांनी पूर्ण केल्या आहेत का नक्की? त्याच्या त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? समजा तुमचा आज तुमचा प्रवेश झाला होता मैदानाच्या हस्ते, त्यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीत आला, तुम्ही सक्रिय झालात, मात्र हे पाच जर दिले आहेत कमळाच्या चिन्हावरती, तर त्याच्यापैकी पाचही लोकांनी ही प्रोसेस केलेली आहे का?
मग त्यांचं सदस्यत्व आहे की नाही, भारतीय जनता पार्टीचे सभासद आहे की नाही, हे भारतीय जनता पार्टीच्या मंचरच्या लोकांनी सर्वांनी चेक करावं. उमेदवारी नक्की दिली कोणाला गेली, जो जो माणूस भारतीय जनता पार्टीचं काम करतोय नक्की उमेदवारी दिली गेलेली कोणाला आहे आणि कोणाच्या सांगण्यावरती दिले देण्यात आलेली आहे उमेदवारी, हे पूर्णपणे चुकीचं झालेलं आहे याच्यामध्ये.
बरोबर आहे, पण ज्यांना उमेदवार दिली तो किमान कार्यकर्ता सभासद असावा, तसं झालंय काय प्रवेश झालेला असावा, मग कमळा चिन्ह दिलं कसं?
मग प्रवेश करूनच तुम्हाला तेच बोलतोय ना, सभासद ती लोक आहेत की नाही यांनी चेक करावं ना. भारतीय जनता पार्टीने वरती वरिष्ठ लोकांनी भारतीय जनता पार्टीचे जे आमचे पुणे जिल्ह्याचे जे काही संपर्क
बरं, बोला.
संपर्क प्रमुख असतील किंवा बीजेपीचे जे काही वरिष्ठ लोक असतील त्यांनी चेक करावं का नक्की ते उमेदवार तुम्ही दिले गेले आणि कोणाच्या सांगण्यावरती दिली गेली, मग पक्ष तुम्हाला खड्ड्यात घालायचा आहे का पक्ष मोठा करायचा आहे?
भारतीय जनता पार्टीची नैसर्गिक युती शिवसेनेसोबत होती आजपर्यंत, पण अशी काय गरज पडली की आज राष्ट्रवादीसोबत त्यांना नॅचरली नाही युती करावी लागली?
मुळात नॅशनल जे अलायन्स आहे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे जे काही पहिल्यापासून जे बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस होते तेव्हापासून युती ही भारतीय जनता बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांच्या यांच्या विचारांनी हे युती झाले आहेत हिंदूच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती. तर ही युती ही अशीच व्हायला पाहिजे होती अशी वरिष्ठांची मागणी आहे. वरिष्ठांची मागणी आता ह्या ह्या आता दोन हजार चोवीसच्या ह्या सॉरी पंचवीसच्या ज्या काही निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य पातळीच्या, तर त्यांची वरिष्ठांनी सूचना दिलेल्या आहेत का तुम्ही पहिलं प पहिलं प्राधान्य तुम्ही शिव शिंदे गटाला द्या, शिवसेनेला द्या, जर त्याच्यामध्ये तुमची युती नाही झाली तुम्ही तर राष्ट्रवादीवर चर्चा करा. तुम्ही थेट रा पहिले ते राष्ट्रवादीवर चर्चा केली, तुम्ही शिंदे गटाचे का आता शरददादा सोनवणे आहेत त्यांची चर्चा केलीच नाही.
म्हणजे तुम्ही पूर्णपणे तुमचा मनमानी कारभार या ठिकाणी चालू आहे, हे पूर्णपणे चुकी झालं. म्हणजे स्थानिक कार्यकर्त्याला, बीजेपीच्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल नाही या विषयामध्ये.
यातून पक्षाचं भविष्य काय दिसतं?
भविष्य पक्षाचं भविष्य म्हणजे पक्षाचं पक्षाचं नुकसान होते. कार्यकर्ता म्हणजे इकडे तिकडे डावलला डावलला गेला ना कार्यकर्ता, कार्यकर्ता इकडे तिकडे ट्रान्सफर होऊन जाईल. पण आम्ही या ठिकाणी प्राचीताई थोरात यांच्या पाठीमागे शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता मंचरचा हा उभा आहे आणि शंभर टक्के उभा राहील. या ठिकाणी मी या ठिकाणी आश्वासन देतो तुम्हाला मी.
आता हे जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये पाच जागा दिलेल्या आहेत, तुम्ही भारतीय जनता पार्टी सक्रिय कार्यकर्ता आहात.
हो.
मला एक सांगा की याच्यामध्ये वार्ड क्रमांक तीन मधून भारतीय जनता पार्टी ज्योती संदीप बानखेले हे तुमच्या सक्रिय कार्यकर्ता आहेत का? तुमच्या सुखदुःखात होते का? किंवा तुमचे कार्यकर्ते कशा पद्धतीने तुमचे काम केलं?
आता मुळात काय होतं, संदीप बानखेले आता नगरपंचायतमध्ये कामाला येतो, त्यांचे मिसेस आहेत ते, आता त्याचे माझे ब्लड रिलेशन आमचे आहेत त्या ठिकाणी. मुळात आता मध्ये मला मला त्या विषयावरती मी काय पर्सनल बोलू शकत नाही. सतराच्या सतरा उमेदवार जे हा
सुहास प्रकाश चव्हाण होत काय वाटतं तुम्हाला? सुहास प्रकाश चव्हाण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार.
नाही, त्या विषयावरती आपण काय आर्ग्युमेंट करणार, मी काय बोलू त्या विषयावरती. आमचा फक्त याच विषयामध्ये बोलणं आहे का भारतीय जनता पार्टीनी संजू शेठ थोरात ह्या व्यक्तीवरती अन्याय केलेला आहे आणि आणि संजू शेठ थोरात ही व्यक्ती त्यांचे जे काय सुनबाई आहे त्यांच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टीचा तळागाळातला कार्यकर्ता, माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांच्या पाठीमागे शंभर टक्के उभा आहे आणि शंभर टक्के आम्ही उभे राहणार. आम्ही कुठलाही पक्ष सोडणार नाही आणि सोडलेला पण नाहीये.